नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे गटारी अमावस्या. तर गटारी अमावस्याचं सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता गटारी अमावस्या आहे, तर मी ना घरातली क्लिनिंग करणार आहे. आम्हाला तर सुतक आहे, त्याच्यामुळे ना मग मला तर पूजा वगैरे नाही मांडता येणार, दिवा वगैरे नाही लावता येणार 13 दिवस झाल्याशिवाय. तर मी काय करणार आहे, फक्त किचन ओटा वगैरे पूर्ण घासून घेणार आहे, Clean करणार आहे किचन ओटा आणि लादी वगैरे पुसून घेणार आहे आज. तर इतकं करणार आहे. नंतर मग नागपंचमीच्या दिवशी देव धुवून पूजा करणार सर्व. तर आता मला पूजा तर नाही करता येणार, पण मी इतकं करून घेणार, कारण की आपण नॉनव्हेज वगैरे बनवतो त्याच्यामुळे. तर चला मी आता पटकन हे चेंज करते आणि लादी पुसते आणि किचन ओटा घासून घेते, एवढा Clean करते. चला मग मी जस्ट चेंज वगैरे करून घेतलं आणि आता गटारी अमावस्या आज आहे, तर मग बाकीचं तर आम्हाला पूजा वगैरे नाही चालणार आहे. पण मग मी काय करते, आपण नॉनव्हेज वगैरे बनवलेलं असतं ना, तर किचन ओटा Clean करून घेते. तर चला. आणि काल मी ना बरणी नाही लोणचं होतं याच्यामध्ये, तर ही मी Clean करून ठेवली होती. आणि हे एसरचं पीठ आहे, तर ते एसरचं पीठ मी याच्यात भरून देते. तर ना हे पीठ मी ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. एसरचं पीठ असतं जे आपण मसाल्याच्या भाज्या करतो ना, त्याच्यामध्ये ना हे एसरचं पीठ केलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये ना 2-3 धान्य ना मिक्स करून हे दळले जातं भाजून वगैरे, तर तेही पीठ आहे. तर मी आता याला मस्त व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवत आहे. आणि इथं आद्विकची इकडं बडबड चालली आणि मला ना आवरायचं शाळेतून आधीच मला ऑलरेडी 2ला शाळा सुटते, मग 2:30ला घरी यायचं, चेंज करणं, घरातली का थोडंसं बरेच असतं मुलांना खायला द्यायचं. मी पण जेवण केलं थोडं, आज टिफिन नव्हता नेला तर खाऊन गेलेली होती, त्याच्यामुळे मग ते खाऊन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर मग मी आवरायला सुरुवात केली. त्याच्यानंतर इतके तर 4, 4:30, 5 वाजून जातात आणि लगेच संध्याकाळचा स्वयंपाक येतो. आणि आज अमावस्या आहे ना, तर मग म्हणून मला क्लिनिंग करायची होती. आम्हाला तर सुतक आहेत, नाही तर मग दिवे घासायचे सर्व असतं, दिवे पेटवायचे असतात, पण मग ह्या वर्षी नाही करता येणार. पण तरी पण आपण नॉनव्हेज वगैरे बनवलेलं असतं ना, म्हणून मग मी किचन ओटा घासून घेणार आहे. त्याच्यानंतर घासून झाल्यानंतर लादी वगैरे सर्व पुसून घेणार. म्हणजे आजपासून नॉनव्हेज वगैरे घरामध्ये नाही बनणार. श्रावण महिना, श्रावण, गणपती, नवरात्री ह्या दिवसांमध्ये अजिबात नॉनव्हेज घरात बनत नाही. म्हणून मग मी सर्व भांडे वगैरे किचन घासून Clean करून घेणार आहे. तर दरवर्षीची माझी गटारी अमावस्या खूप छान मस्त करते. नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवेलच तसं, तर कशा पद्धतीने मी करते. पण ह्यावेळेस जेवढं आहे ना तेवढं तर मी Clean करून घेणार आहे. तर म्हणून म्हटलं मग आधी आपण आपल्या गॅसपासून सुरुवात करू, कारण की तिथं आपलं नॉनव्हेज बनतं. आणि मग हा श्रावणचा महिना शुद्ध श्रावण देवाचा महिना मानला जातो, त्याच्यामुळे मग आपण आपल्या किचनची, घराची स्वच्छता केली पाहिजे. आणि इथून मग मस्त रोज धूप, अगरबत्ती, दिवा. आता मला तर नवरात्र म्हणजे सॉरी, तर मला 29 म्हणजेच नागपंचमीच्या दिवसापासून मी सुरुवात करेल देवपूजा करायला. तर असं आहे, तरी पण मग बाकीच्या गोष्टी आता आवरून घेणार. तर अशा पद्धतीने माझी या वर्षीची गटारी अमावस्या मी पूजा केलेली आहे घरातली, म्हणजे जसं साधं सिंपल आवरलेलं आहे. तर इथं ना सर्व भांडे वगैरे सर्व क्लीन करून घेते, नॉनव्हेज वगैरे सर्व बनलेलं आहे ते भांडे सर्व वेगळे ठेवून देणार आहे आणि ते आता आपण यूज करणार नाही आहेत, म्हणून मग मी सर्व क्लीन करून घेते. आणि सर्वात पहिल्यांदा सुरुवात मी भांड्यांपासून करते, कारण की ना भांडे आवरले ना तर बाकीचे कामं पटकन आवरायला मोकळे होऊन जातात, म्हणजे किचन ओटा मोकळा होईल. त्याच्यानंतर भांडे बिंडे झाले, त्याच्यानंतर गॅस ओट्यावरच्या ज्या रिंग्स आहे ना आणि जे शेगडी तर ते सर्व मी काढून घेतले, तर ते पण मला घासून घ्यायचे. बाकीचं साहित्यसुद्धा मी इथं किचनवरचं बाजू काढून घेतलं आहे, सुरी, स्टँड, सुऱ्या वगैरे सर्व मी ते क्लीन करून घेणार आहे, घासून घेणार आहे, कारण की त्यासुद्धा मग घासून घ्यायला पाहिजे, कारण की आपण यूज करतो. तर मी सर्व क्लीन करून घेते आज, माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं करते मी. तर इथं सुरी इवन कात्रीसुद्धा मी इथं घासून घेत आहे, क्लीन करून घेत आहे आणि मस्त सुकायला पटकन ठेवून देणार आहे साईडला. तर ह्या ना जाळ्या घासून घ्यायचं, त्याच्यावरती ना चहा वगैरे पडलेले किंवा काय पडलेलं ना खूप कधी कधी पॅक होऊन जातो, म्हणून नेहमी घासत राहते मी. मग थोडंफार यावेळेस खराब झालं होतं आणि इकडं आद्विकची बडबड बडबड माझ्यासोबत काही ना काही गप्पा मारतच राहतो आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तर देता देता ना कधी कधी इतका कंटाळा येतो ना, काय सांगू तुम्हाला. शाळेत पण तेवढीच बडबड आणि घरी पण तेवढीच बडबड असते. तर इथं पाहू शकता सर्व माझ्या रिंग वगैरे व्यवस्थित मी घासून घेत आहे आणि केलं ना काम तर एकदमच अगदी टापटीप आणि चांगलं झालं पाहिजे. माझं तरी दृष्टिकोन हाच आहे, वेळ लागला तरी चालेल. म्हणून मग मी क्लीन करायला घेते ना तर व्यवस्थित माझ्या मनासारखं क्लीन होत नाही तोपर्यंत क्लीन करून घेते आणि तेवढं करते मी. तर इथं सर्वच घासून झाल्यानंतर मग आता हे धुवून वगैरे मी सुकत ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला यूज करायला मोकळं आपण. तर इथं सर्व पाहू शकता मस्त छान सर्व आवरून घेतलं आहे मी आणि झालं आहे माझं सर्व. आता ह्या जाळ्या वगैरे धुवून घेणार. मग मला आपला किचन ओटासुद्धा पूर्ण घासायचा आहे, खिडकी क्लीन करायची आहे. पहिल्यांदा तर खिडकी वगैरे धूळ थोडीशी आहे, ती जाळी ना, तर ती जाळी क्लीन करण्यासाठी मी छोट्या झाडूचा उपयोग करते, तुम्हाला दाखवतेच पुढे. तर इथं सर्व झालं आहे क्लीन, इथं होऊन गेलेलं आहे. आता मी पटकन ह्या बादलीमध्ये पाणी भरून ठेवणार आहे, कारण की पाणी जास्त वेस्ट जातो, वेस्ट नको जायला, म्हणून मग मी किचन जेव्हा घासते तेव्हा बादली घेऊन घेते, भरून घेते आणि जशी संपेल तसं भरत असते. तर हा छोटा झाडू असतो ना, तर त्या झाडूने मी सर्व जाळं वगैरे खिडकीतली धूळ काढून घेते, त्यांनी ना खूप लवकर साफ होते आणि ज्या जाळ्या असतात ना आपल्या खिडकीला लावलेल्या त्यासुद्धा लवकर क्लीन होत असतात. तर म्हणून मग मी या छोट्या झाडूचा वापर करत असते. जो आपण नाही का लक्ष्मीपूजनला आणतो छोटा झाडू, तो माझ्याकडे मी एक्स्ट्राचा घेऊन आली होती एक, तर तो झाडू मी नेहमी असं जाळ्या क्लीन करण्यासाठी यूज करत असते.
तर इथं खिडकीसुद्धा घासून घेतली आहे पूर्ण. तर सर्व चिकट वगैरे ते काही नव्हतं, कारण की मागच्या वेळेसच मी क्लीन केली होती वरतून खिडकी वगैरे, त्याच्यामुळे पण तरी मी थोडंसं हात फिरून घेतलेला आहे. आता सर्वच क्लीन करायचं म्हटलं तर मग नाही का तेवढं पण क्लीन करून घेते म्हटलं, पटापट होऊन जाईन. तर इथलं छान मस्त माझं सर्व वरची जाळी वगैरे धुवून झालेली आहे आणि मस्त आता वरच्या साईड धुतली का आता आपलं किचन ओटा घासून घेणार आहे. आणि ना गॅस असं मला तर घासायची जास्त वेळ का होतच नाही, कारण की मी रोज दोन्ही टाईम माझा गॅस पुसून व्यवस्थित ठेवते, अजिबात त्याच्यावर तेलकटपणा नसतो, काही नसतो. मग अशा पद्धतीने मी घासत असते. आणि तर स्टाईलसुद्धा मी घासून घेते नेहमी, स्वयंपाक झाल्यावरसुद्धा पुसून घेत असते स्टाईल वगैरे. तर इथं ना सरी स्टाईल अशा पद्धतीने क्लीन करून घेतली मी. आणि जी आहे ना घासणी, तर तीच घासणी अशी तारेची वगैरे ना तर पटकन निघून जाते, गालाची जी असते ना ती, त्याच्यामुळे ना वेळ नाही लागत. आणि इथं मग मी ओटासुद्धा असा घासून घेतलेला आहे पूर्ण. तर ओटासुद्धा घासला, चिकटपणा सर्व निघून जातो अशा पद्धतीने घासून घेतला तर. आणि गटारी जेव्हा अमावस्या येते ना तेव्हा सर्व गावाकडे तर खूप छान सर्व घरात सारून नाही का पोछा मारतात, सर्व किती छान क्लीन करतात. नंतर दिवा ते इतकं छान वाटतं ना, मला आठवतं माझ्या आजीच्या गावाला किंवा माझ्या मम्मीकडे ना मस्त छान आम्ही तर मस्त असायचं लहानपणीचं सर्व आठवतं. आणि जेवढं मग मम्मीचं आजीचं ते बघितलेलं आहे ना आधीचं, म्हणून मग ह्या गोष्टी सर्व जमतं मला. तर कोणाला खूप जण सांगतात की तुला पुरणपोळ्या करते, परत नाही का सर्व सण साजरी करते. पण मग हे कसं मी लहानपणापासून ना माझ्या मम्मीचं बघत आलेली, मम्मीचं सर्वांचं घरामध्ये फॅमिलीचं, मम्मी सर्व सण साजरी करायची, प्रत्येक सणाला जसं म्हणजे जे करतात सर्व सण इतके छान करायचे ना, त्याच्यामुळे ना मग मला प्रत्येक सणाचं कधी काय करताना सर्व माहिती आहे. त्याच्यामुळे मग मी सर्व मी पण करते, मुलांना माहिती व्हावी म्हणून. आणि हे सुद्धा प्रत्येक वर्षी मी अगदी जॉब करते ना तरी कंटाळ न करता ही कामं करत असते. आणि मला ना खरं सांगू का, मला काही सण असलं किंवा काय असलं ना त्या गोष्टी मला इतका इंटरेस्ट येतो ना, म्हणजे खूप मज्जा येते आणि मला मनापासून मी त्या गोष्टी करते, मला अजिबात कंटाळा येत नाही कधीच. मला असं नाही का आळस आळस किंवा असं नाही, काहीच नाही. उलट मला क्लिनिंगचा विषय घेताना तो माझं खूप आवडीचा विषय आहे हा, क्लिनिंग करायचं, डेकोरेशन करायचं नाही का या गोष्टी. म्हणून मग मी ना कधीच कंटाळा करत नाही. मला आळस, मी शाळेतून सकाळी एवढी 5-5:30ला उठलेली राहते ना, 5-5:30ला, त्याच्यानंतर तरी पण मी अजिबात येऊन आराम करेल बसेल असं अजिबात नाही मला वाटत. लगेचच मी चेंज केलं का मी लगेच कामाला लागते. तुम्ही पाहत असाल नाही तर मग माझे व्हिडिओज कधी नाही का तयार, मी येतेच 2:30ला समजा, त्याच्यानंतरचं माझे बाकीचे तुमच्यासोबत मी ब्लॉग शेअर करत असते.
तर अशा पद्धतीने माझं सर्व ओटा तुमच्याशी बोलता बोलता क्लीनसुद्धा झालेला आहे. आता मी वायपरने सर्व पाणी काढून घेणार आहे आणि मस्त सुकून जाणार, क्लीन होऊन जाणार लवकरच. आणि मस्त आज तर ढगाळलेलं वातावरण आहे पूर्ण पावसाचं, तर नाही तर इतकं छान ऊन येतं ना घरामध्ये, मस्त प्रकाश येतो इथे. तर छान मस्त सर्व मी क्लीन करून घेतलं. आणि सकाळी ॲक्च्युली मी ना ते तर सकाळच्या टायमाचं नाही, पण मी सकाळीसुद्धा हा माठ पूर्ण धुवून घेतला आहे. धुवून पाणी जे होतं ना ते सुद्धा ओतून नवीन भरलं आणि व्यवस्थित सर्व माठ वगैरे भरून गेलेली होती. सकाळची कामांना निम्मी माझी मी आवरून जात असते. आणि इथे छान मस्त सर्व क्लीन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता त्याच्यानंतर मग मी सर्व जागच्या जागी वस्तू ठेवून घेत आहे. माझे प्लांट्स इतके छान झालेले आहे ना, हे स्नेक प्लांट तर इतके ग्रो झालेले मस्त, खूप छान दिसत आहे आणि मला प्लांट्स खूप आवडतात. आणि इथे छान मस्त सर्व जागच्या जागी आता वस्तू ठेवून घेतलेल्या आहे मी. आणि तुम्हाला मग नंतर सर्व किचन दाखवते. एकदा किचनवरचं थोडंसं ओलसरपणा आहे ना तो पुसून घेते मी कपड्याने. तर छान मस्त सर्व आजची क्लिनिंग झालेली आहे माझं. चला मी तुम्हाला पूर्ण किचन ओटा दाखवते क्लीन केलेला. आणि आज इतकं छान वाटत आहे, फ्रेश एकदम घरामध्ये, अगदी मन प्रसन्न झालेलं आहे. तर चला मी पूर्ण तुम्हाला किचन दाखवते. पूजा तर काही करता येणार नव्हती दीप अमावस्येचं, नाही तर मी ना खूप छान सर्व दिवे घासून वगैरे सर्व किचनवरती दिवे पेटवून देते. ह्या पद्धतीने दीप अमावस्या साजरी करते आणि त्याच्यामुळे मग ह्यावेळेस नाही करता आलं. तर छान मी किचन क्लीन केलं, तुम्हाला दाखवते एकदा. छान प्लांट झाली तर पाहू शकता. त्याच्यानंतर आपलं बेसिंग पूर्ण क्लीन केलं आहे आणि इथले नळ वगैरे घासून घेतले. हे पूर्ण किचन ओटा, हे सुद्धा पूर्ण खिडकी पण क्लीन केलेली आहे. तर बघू शकता धूळ वगैरे सर्व छान क्लीन केलेलं आहे. आणि सुरी वगैरे सर्व घासून वगैरे क्लीन करून ठेवले, तिकडे सुकायला ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी किचन ओटा माझा क्लीन केलेला आहे. तर तुम्ही पाहिलं माझं किचन एकदम अगदी छान क्लीन अँड नीट झालेलं आहे. त्याच्यानंतर मग राहिलं लादी पुसायचं, तर लादी वगैरे पुसून घेते मी. घरात सर्व आवरून घेतलं, खेळण्यांचा पसारा, बाकीच्या गोष्टी होत्या ना त्या सर्व आवरून मी लादी पुसून घेतली आणि बाथरूम घासून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आज माझी गटारी अमावस्याची मस्त घरातली क्लिनिंग केलेली आहे मी. आणि तुम्हाला सांगते. तर आज तर खूप छान माझं मस्त छान मस्त तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, मस्त पूजा वगैरे मांडून वगैरे, पण नाही पॉसिबल झाले यावर्षी आम्हाला, त्याच्यामुळे. नाहीतर मग खूप छान मस्त तुमच्यासोबत मी शेअर केलं असतं. चला आता माझं झालं पूर्ण लादी वगैरे पुसून झालं आहे, माझं किचन ओटा क्लिनिंग झालेलं आहे. तर मी अशा पद्धतीने साधे सिंपल दीप अमावस्या होती म्हणून किचन ओटा असं छान मस्त Clean केलेला आहे. माझा हा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.